नमस्कार. कृषी विभागात जे कर्मचारी आहेत, सध्या जे काम करत आहेत, मग ते कृषी सहाय्यक असतील, इतर जे पदावर जे कामगार आहेत, त्यांच्यासाठी एक शासनाने काय केलेली आहे, नवीन योजना आणलेली आहे. ती योजना म्हणजे त्यांना काय केलेलं आहे, लॅपटॉप देण्याची हे केलेलं आहे, GR पारित केलेला आहे. त्यासाठी मग ते त्याचा जो निधी वगैरे सर्व काय केलेलं आहे, निधीची योजना वगैरे केलेली आहे. मग ते का जे कर्मचारी आहेत कोणते कृषी विभागामध्ये काम करणारे, मग त्यांना काम करण्यासाठी काही अडथळा येत होता, आहे का नाही, काम करता येत नव्हतं. अशासाठी काय केलेलं आहे, शासनाने एक योजना आणलेली आहे. म्हणजे ती काय करणार आहे, सर्व कृषी काम कृषी ऑफिसमधल्या सर्व लोकांना काय केलेलं आहे, लॅपटॉप देणार आहेत. मग ते जवळपास 13-14 हजार कर्मचारी आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्या सर्वांना काय केलं आहे, प्रति व्यक्ती एक लॅपटॉप काय केलेला आहे, शासनाने जाहीर केलेला आहे. कारण त्यांना मग शेतकऱ्याचे जे कामं असतात, महाडीबीटीचे असतील, इतर कोणते बी असतील, त्यानंतर काही पंचनामे असतील, काही त्यांचे शासनाने जे शेतकऱ्यासाठी योजना आणलेल्या आहेत त्यांच्या कामं असतील, असे सर्व कामं करण्यासाठी पहिल्यांदा शासनाच्या अधीन होतं की सर्वांना टॅब द्या, असं कृषी विभागाकडून बरंच वेळेस वेळोवेळी काय केलेली होती, मागणी केलेली होती की आम्हाला काय करा, टॅब वगैरे द्या काम करण्यासाठी, आम्हाला असं काम करता येत नाही, आहे का नाही. त्यासाठी काय केलेली होती, भरपूर वेळेस मागणी केलेली होती. शासनसुद्धा काय करीत होतं, 2 ते 3 वर्षे झालं विचार करत होतं, ह्यांना टॅब द्यायचे की लॅपटॉप द्यायचे, टॅब द्यायचे की लॅपटॉप द्यायचे. पण शासनाने काय केलेलं आहे, आता निर्णय घेतलेला आहे की सर्व जे कृषी कर्मचारी आहेत, कृषी सहाय्यक असतील, त्यानंतर कृषी कार्यालयामध्ये जे अधिकारी आहेत ज्या पदावर, त्यांच्यासाठी काय केलेलं आहे, शासनाने सर्वांना एक एक लॅपटॉपची काय केलेली आहे, योजना हाती घेतलेली आहे की ते जेणेकरून काय होणार आहे, शेतकऱ्याचं आणखीन इतर त्यांचं काम काय होणार आहे, सुरळीत आणि सोप्या पद्धतीने चालणार आहे. यासाठी ती काय केलेली आहे, शासनाने योजना आणलेली आहे. आणि त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची बाब म्हणावं लागेल की नाही, काम त्यांचं काय जाणार आहे, सोपं आणि सुरळीत होणार आहे आणि जलद गतीने करावं लागणार आहे. मग ते कृषी विभागामध्ये बरंच शेतकऱ्याचे काही कामं असतील, मग PM किसानचं असतं, त्याच्यानंतर काहींचे मोसंबीचे वगैरे असं काही हप्ते, बागाचं काही हे बाग लागवडीचं काही नियोजन असतं, त्यांचेसुद्धा काय केले असतं, असे कामं असतात. मग त्यानंतर ते डॉक्युमेंट वगैरे कागदपत्र अपलोडिंग करण्यासाठी, आहे का नाही, इतर कामं सुरळीत सोपे होण्यासाठी काय केलेलं आहे, शासनाने ह्यांना लॅपटॉपची योजना काय केलेली आहे, आणलेली आहे. आणि सर्व कृषी कर्मचाऱ्यांना मग काय होणार आहे, लॅपटॉप देणार आहे, जेणेकरून सर्वांचे काय होणार आहे, तर कामं सोप्या पद्धतीने सुरळीत काय होणार आहेत, पार पाडणार आहेत. धन्यवाद.